अंगदेशाचा राजा झालो म्हणून मी स्वतःला भाग्यशाली मानत नव्हतो. कारण मला पूर्णपणे माहीत होतं की राज्यपद मला दुर्योधनाच्या कृपेने मिळालं होतं. जे लाचार आणि दुर्बल असतात तेच केवळ असल्या दुसऱ्याच्या कृपेची ऐट धरतात. हे असलं कुणाच्या तरी कृपेचं राज्यपद आपण मिरवावं असं मला कधीच वाटलं नाही. खऱ्या अर्थानं पाहिलं तर हे काय राज्यपद होतं? सर्वांनी फुलं उधळून, अभिषेकाचं जल सिंचून, कर्णाच्या नावाचा जयजयकार करून नंतर सरळ सरळ दात विचकून त्याचा केलेला तो एका अर्थाने जगजाहीर अधिक्षेप होता. अधिक्षेप? अभिषेकयुक्त अधिक्षेप. कितीही दीन आणि असमर्थ असला तरी कोणताही माणूस आपला अधिक्षेप विसरू शकत नाही. मी तर एक योद्धा होतो. योद्धा मरण पत्करतो, पण आपल्या स्वाभिमानाचं मरण तो कधीच स्वीकारत नाही. मला हस्तिनापुराच्या त्या दिवशी इतका वीट आला होता की हे नगर सोडून मार्ग फुटेल तिकडं निघून जावं असं वाटलं. अशा एका देशात जावं की जिथं माणसाचं कुल कधीच विचारलं जात नाही, केवळ बल विचारलं जातं. म्हणूनच त्या दिवशी सायंकाळी राजवाड्याच्या सौधावरून चित्ररथ पक्ष्यांचा थवा पाहणाऱ्या दुर्योधनाला मी म्हणालोही, राजा, तुझं हे राज्यपद आता तूच सांभाळ. मला चंपानगरीचा मार्ग मोकळा करून दे. पण त्याचा आग्रह घोरपडीसारखा होता. त्यानं मला आवर्जून सांगितलं की, कर्णा, तुझ्या जोरावर तर मी त्या पांडवांना तोंड देण्यासाठी भक्कमपणे उभा आहे. तूच जर आता तोंड फिरवलंस तर मला नगरात तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही. कुरूंचा ज्येष्ठ राजकुमार दिवाभीतासारखा जीव मुठीत घेऊन फिरताना तुला पाहायचं आहे की काय? तू हस्तिनापूर सोडून निघून गेला तर हे पांडव मला जगणंसुद्धा अशक्य करून टाकतील. आणि म्हणूनच आपत्तीच्या वेळी मित्राला सहाय्य करतो तोच खरा मित्र. या एकाच विचारानं मी त्याचा अंगदेश स्वीकारला होता. सारथ्याचा पुत्र, सारथ्याचा पुत्र अशी सहस्र मुखातून बाहेर पडलेली रसरशीत तप्त लोहपुष्प ज्या सिंहासनावर खचून भरली होती त्या सिंहासनावर मनाचा निर्धार करून मी बळेच बसलो होतो. केवळ राज्यलोभाच्या आशेने नाही, कारण अगोदर ज्या सर्वांनी माझी छी थू केली त्यांच्याकडून नंतर एका स्वतंत्र देशाचा राजा म्हणून घेताना मला माझ्या मनाला ज्या असंख्य यातना झाल्या आहेत त्या केवळ माझ्या मलाच माहीत.
गेल्या कित्येक रात्री मी माझ्या भविष्यात आहे तरी काय या तळमळीत काढल्या आहेत. केवळ एकच एक विचार गोमांशीनं कुत्र्याचा करावा तसा एकसारखा माझा पाठपुरावा करीत होता. मी सूतपुत्र आहे तर मग मला सूतपुत्र या शब्दाचा इतका संताप का येतो? का मी स्वतःला सूतपुत्र म्हणून धन्य मानित नाही? कुणीतरी सूतपुत्र म्हणताच माझ्या अंगातील रक्ताचे कण उधळलेल्या रानघोड्यासारखे का धावू लागतात? छे, मन म्हणजे ते आहे तरी काय? ते उलटसुलट विचारांचं भयंकर वादळ माझ्या देहात का निर्माण करीत आहे? काहीच उत्तर सापडत नाही आणि कधीच ते सापडणारही नव्हतं. मला पूर्णपणे माहीत झालं होतं की स्पर्धेच्या त्या दिवसापासून नगरातील सर्वजण मला अंगराज म्हणत होते, स्वतंत्र म्हणत होते. पण ते केवळ तोंडावर. माझ्या पश्चात ते माझे सारथी म्हणून अवलोकन करीतच होते. अपमानाइतकं जगात मरणही भयानक नसतं, पण तरीही स्वतःला मी अंगराज म्हणून घेत होतो. स्वतंत्र राजा म्हणून घेत होतो. अंतःकरणात अपमानाचे कड पचवून बाह्यतः स्वातंत्र्याचे गोडवे गात होतो. कारण मी सारथी म्हणून राहिलो असतो तर कुणीच मला मान देणार नव्हते. अंगराज कर्णापुढं मात्र सर्वजण मान तुकीत होते. हे अंगराजपद टिकवूनच मला जगात काहीतरी करता येणार होतं. कारण कर्ण उणे अंगराजपद म्हणजे केवळ धूळच नव्हती का? धूळ कुणी मस्तकी लावीत नाही, ती पायदळीच तुडवली जाते. म्हणूनच माझी इच्छा असो वा नसो, हे अंगराजपद मला टिकवायचं लागणार होतं. स्वातंत्र्याची कास धरूनच मला ह्या घनदाट अंधकारातून काहीतरी मार्ग काढावा लागणार होता. स्वातंत्र्याशिवाय जीवन म्हणजे मूर्तीशिवाय मंदिर. माझं अंगराजपद हे माझं स्वातंत्र्यच होतं. कसलंही असलं तरी स्वातंत्र्य ते स्वातंत्र्यच. आणि ते मला प्राणपणानं जपायचं होतं. कारण मला माहीत होतं, माझ्या अंगदेशाच्या राज्यव्यवस्थेत युवराज दुर्योधन कसलाही हस्तक्षेप करणार नव्हता. आणि म्हणूनच मी स्वतःला स्वतंत्र म्हणवीत होतो. दुर्योधन माझ्या भावना सांभाळील आणि माझ्या कल्पनांना कृतीची जोड देईल अशी माझी मनोदेवता मला सांगत होती. त्या उद्दाम भीमाला मला दाखवायचं होतं की कर्णाच्या हातातील प्रतोद केवळ घोड्यांच्याच नाही तर कधीकधी त्याच्यासारख्या माणसांच्याही पाठीवर फाडफाड उडू शकतो. काही काल मात्र मला स्वस्थ बसणं महाग होतं. झाल्या अपमानाचं विष पचवून गप्प बसणं भाग होतं. आतून जळत असताना बाहेरून शांत असल्यासारखं दाखविणं मला भाग होतं. हे अंगराजपद मिरवणं माझं कर्तव्य होतं. मला आत्मविश्वास होता की एक दिवस असा उगवेल की त्या दिवशी स्वतःच्या शक्तीनं उन्मत्त झालेल्या त्या दांडगट भीमाच्या गळ्यात मी माझं धनुष्य अडकवून त्याची गर्दन गदागदा हलवीन.
आणि त्याला पटवून देईल की मी एक सारथीच आहे, पण वीर सारथी आहे. त्यासाठी थोडा काल थांबावं लागणार होतं. कुठल्याही गोष्टीला योग्य वेळ यावीच लागते. अलीकडं मी आनंदी होतो तो मात्र फारच वेगळ्या कारणासाठी. कारण दूतांकडून माझ्या विवाहाची आमंत्रणं सगळीकडेच गेली होती. विवाह! खरोखरीच जगात स्त्री आणि विवाह या दोन गोष्टी नसत्या तर माणसाचं जीवन कसं झालं असतं? विधात्यानं हे रमणीय जग म्हणजे केवळ एक मरुभूमी ठरली असती. नद्या, निर्झर, पशुपक्षी आणि सुंदर सुंदर फुले असलेली तरीही मरुभूमी. प्रेमासाठी तहानलेला माणूस मरुभूमीत वणवण भटकता असता आणि शेवटी वेडापिसा होऊन त्यानं झाडाझुडपांना मिठ्या मारल्या असत्या. त्याच्या तडफणाऱ्या जीवाला आत्महत्येशिवाय शांती मिळाली नसती. म्हणूनच स्त्री म्हणजे विश्वकर्त्यानं आपल्या पहिल्याच साखर झोपेच्या वेळी टाकलेला एक हळूवार निश्वास वाटतो मला. त्या निश्वासात पुरुषाच्या जळणाऱ्या मनाला शांत करणारी प्रचंड शक्ती असते. स्त्रीच्या प्रेमळ सहवासात माणूस जगाचं कौर्य विसरू शकतो. अपमानाचे कडू घोट धीरानं पचवू शकतो. नव्या पराक्रमाचे पर्वत उभे करू शकतो. विवाह म्हणजे तरुण मनाला ज्याची नेहमीच ओढ असते असं जीवनाच्या वाटचालीतील सर्वात मोक्याचं ठिकाण. विक्रमाच्या सागराला सौंदर्याचं सरितेचं सानंद आलिंगन. दोन तरुण मनाचं मधुर मिलन. म्हणूनच मला दुसरं तिसरं काहीच दिसत नव्हतं. दिसत होती ती केवळ माझ्या जीवनाची माझी साथीदारीण म्हणून प्रवेश करणारी माझी भावी अर्धांगिनी. एखाद्या मधमाशीनं आपल्या आवडत्या फुलाभोवती गुंजारत सारखं फिरावं तसं माझं मन तिच्या काल्पनिक मूर्तीभोवती एकसारखं घोटाळत होतं. मला माहीत आहे, माझ्यासारख्या योद्ध्याचं मन हे असं असू नये. पण ते तसं होतं, कारण मीही एक माणूस होतो. योद्ध्याचं मन बाणांची पाती करतात त्या लोखंडाचं केलेलं नसतं, त्यालाही भावना भावनांनी बांधून टाकलेलं असतं. प्रत्यंचेशिवाय धनुष्य नाही आणि भावनेशिवाय मनुष्य नाही. म्हणूनच होऊ घातलेल्या माझ्या पत्नीची प्रतिमा माझ्या डोळ्यासमोर नित्य उभी राहत होती. मनात अनेक प्रश्नांचं काहूर माजत होतं. कशी वागेल ती माझ्याबरोबर? माझा स्वभाव, माझं जीवन, ध्येय तिला बरोबर समजेल का? कदाचित माझ्या स्वभावात दोष असतील तर मी ते समजावून घेईल का? कारण माणूस हा कधीच परिपूर्ण नसतो.
त्याच्या स्वभावात त्याला नकळत असंख्य दोष लपलेले असतात. बालपणापासून आजूबाजूच्या परिस्थितीचे पडसाद मनावर उमटलेले असतात. ते माणसाच्या स्वभावावर परिणाम केल्याशिवाय राहत नाही. क्षणोक्षणी ते प्रकट होत असतात. म्हणूनच परस्परांच्या स्वभावातले असे दोष पती-पत्नींना तर नीट माहीत असावे लागतात. वैवाहिक जीवन म्हणजे दोन चक्रांचा रथ. पती-पत्नी ही दोन चक्रं. ही दोन्ही चक्रं ठीक समतोल असली तरच तो चालतो, नाहीतर अंती तो धरणीतच रुततो. ज्यांना हे पटत नाही ते केवळ एक विलास म्हणूनच विवाह करतात. चांगली तलम वस्त्र परिधान करून फिरतात. अशी माणसं म्हणजे उत्तम वस्त्रातील केवळ पशु. त्यांच्या संस्कृतीचा टेंभा खोटा असतो. त्यांच्या पुढच्या पिढ्यानपिढ्या तशाच विलासी आणि मूर्ख जन्मतात. हत्तीच्या पायाखाली मुंग्यांचं वारूळ सापडलं की त्यातील लाखो मुंग्या जशा चेंदामेंदा होऊन जातात, तशीच काळाच्या गजरापुढं त्याच्या वंशजांची अवस्था होते. मुंग्यांच्या संख्येला कधीच किंमत नसते, कारण त्या क्षुद्र असतात. माझ्या डोळ्यासमोर माझ्या होणाऱ्या पत्नीची मूर्ती उभी होती. एक कर्तव्यदक्ष पती म्हणून, एक प्रजाहितदक्ष राजा म्हणून माझ्या विवाहाला माझ्या राज्याभिषेकाइतकंच महत्त्व होतं. वृषाली माझी जीवनसाथी होणार होती. प्रयागात माझ्या चरणावर वाहिलेला आपल्या जीवनाचा घडा ती तसाच माझ्या चरणावर ठेवणार होती. सत्यसेन माझा मेहुणा होणार होता. एका सारथ्याचं एका सार्थिके कन्येशी जन्माचं नातं जोडलं जाणार होतं. म्हणूनच तिची गोलाकार शंखासारखी नितळ आकृती माझ्या डोळ्यासमोर एकसारखी नाचत होती. तिच्या सहाय्यानं माझं जीवन मनातल्या खडगासारखं निर्धास्त होणार होतं. म्यानात खडगं कधी गंजत नसतं, उलट ते अधिक धारदार राहतं. माझ्या लेखी वृषाली म्हणजे पृथ्वीवर अवतरलेलं साक्षात अप्सरेचं एक प्रतिचित्र होतं. खरोखरच तिच्या सौंदर्याचं किती प्रभावी सामर्थ्य असतं. नियंता हा जर एक जग रंगविणारा कुशल रंगारी असेल तर स्त्री ही त्यानं रंगवलेली सर्वश्रेष्ठ रंगाकृती म्हटली पाहिजे. हे जग रंगवून झाल्यावर शेवटी निर्वाणीच्या हातानं आणि सर्वात प्रभावी कुंचल्यानं रंगविलेली पूर्णाकृती. वृषालीच्या नावाबरोबर वायूच्या झुळकीसारखी एखाद्या मिटलेल्या कळीच्या पाकळ्या हळूवार उमलल्या जाव्यात तशी माझ्या अनेक मधुर स्मृती फुलल्या होत्या. कधीकधी माणसानं केवळ दैवावरच विश्वास ठेवावा असं वाटू लागतं, कारण स्मृतिपटलावरील अनेक नाट्यमय घटना माझ्या डोळ्यासमोर उभ्या राहतात.